नमस्कार शेतकऱ्यांनो, उद्या गारपिटीसह मोठ्या पावसाची शक्यता. या भागात मेघगर्जनेसह वादळी पाऊस होण्याचा अंदाज, हवामान खात्याचा इशारा. राज्यात कमालीचा गारठा वाढला असताना येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला मोठ्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि मेघगर्जनेसह मोठा पाऊस होण्याचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यासह दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागांमध्ये सत्तावीस डिसेंबरला दुपारपासून मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. शुक्रवार रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यातील बुलडाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्यांमध्ये पडेल. दरम्यान काही प्रमाणात गारपिटीची शक्यताही आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यातील काही भागांमध्येही मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तीस डिसेंबरपासून थंडी वाढणार. एकोणतीस डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात स्थिर हवामान परतायला सुरुवात होईल. तीस डिसेंबरपासून थंडीत वाढ होईल. अठ्ठावीस डिसेंबरला पूर्ण विदर्भात अठ्ठावीस डिसेंबरच्या पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकेल आणि विदर्भातील इतर जिल्ह्यात हजेरी लावेल. यात यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची स्थिती या दिवशी देखील कायम राहण्याची शक्यता आहे. या दिवशी एकंदरीत विदर्भात आणि मराठवाड्यात पावसाळी हवामान अपेक्षित असल्यामुळे कमाल तापमानात थोडी घट होईल. मात्र खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात हवामान स्थिर राहण्यास सुरुवात होईल. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.